राहुल गांधी यांनी दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि या प्र-, पत्रकार परिषदेत त्यांनी थेट निवडणूक आयोगाच्या कारभारावर बोट ठेवलं. तब्बल ऐंशी ते ऐंशी लाख ते एक कोटीपर्यंत मतदार जे आहेत ते बोगस आहेत. एकाच घरामध्ये ऐंशी ते नव्वद मतदार आहेत, एकाच इमारतीमध्ये एक माणूस आहे पण त्याचे ॲड्रेस वेगळे वेगळे आहेत, अशा प्रकारचे दाखले त्यांनी दिलेले आहेत. ही पत्रकार प-, परिषद खूप वेळ चालली आणि ही पत्रकार परिषद झाल्यानंतर त्याचे पडसाद जे आहेत ते संपूर्ण देशभरात उमटू लागले. अ, भाजप नेत्यांनी राहुल गांधीच्या पत्रकार परिषदेला, अ, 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 म्हणजे, अ, ज्या प्रकारे राहुल गांधींनी पुरावे सादर केले आहेत त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही अशा प्रकारचं उत्तर दिलं. अ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा राहुल गांधी यांच्या, अ, अ, ज्या पत्रकार परिषदेला की राहुल गांधीच्या, अ, डोक्यामध्ये चीप आहे ती काही व्यवस्थित नाही अशा प्रकारचं उत्तर दिलं होतं. त्याला उत्तर म्हणून हर्षवर्धन सपकाळ जे आहेत काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष, अध्यक्ष यांनी उत्तर दिलं आहे की, अ, निवडणूक आयोगाला उत्तर द्यायला पाहिजे, पण देवेंद्र फडणवीस जे आहे ते <clears throat> का उत्तर देतात. आपण या ठिकाणी पाहतो की बऱ्याच दिवसानंतर काँग्रेसचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले आहेत, त्यांच्या हातामध्ये बॅनर आहे आणि सी सी टी व्ही दाखवा लोकशाही वाचवा अशा प्रकारचे बॅनर आहेत, चौकीदारी, अ, वोट चोर है, सी सी टी व्ही दाखवा अशा प्रकारचे बॅनर जे आहेत, अ, <clears throat> अशा घोषणाबाजी करतात. अ, लोकतंत्र हटा, लोकतंत्र हटाव लोकतंत्र बचाव अशा प्रकारचे हे जे आहेत ते <clears throat> या ठिकाणी बॅनर. आता हे हा बॅनर खूप महत्त्वाचा आहे, हा बॅनर आपण पाहूया. यामध्ये लिहिलं आहे <clears throat> अ, एकूण डुप्लिकेट मतदाता अकरा, अ, अकरा हजार नऊशे पासष्ट, फर्जी और अमान्य पते चाळीस हजार नऊ, एक पते पर थोक में मतदाता दहा हजार चारशे बेचाळीस, अमान्य तस्वीरे चार हजार एकशे बत्तीस, फॉर्म सहाचा दुरुपयोग जो झाला आहे तो तेहतीस हजार सहाशे ब्याण्णव ठिकाणी झाला आहे. आणि <clears throat> एक कोटी म्हणजे आपण बघतो एक दोन तीन चार पाच सहा एवढ्या वोटांची चोरी झालेली आहे असं राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेत म्हटलेलं आहे. खरं तर, अ, निवडणूक आयोगाने या सगळ्या प्रकारावर उत्तर दिलं पाहिजे, पण निवडणूक आयोगाने राहुल गांधी यांना अफिडेव्हिट सादर करा, प्रतिज्ञापत्र सादर करा अशा प्रकारची <clears throat> अशा प्रकारचं सांगितलंय. आता सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की काँग्रेसमध्ये जी मरगळ आलेली आहे ती मरगळ दूर होण्यासाठी हे आंदोलन उभारी देईल का काँग्रेसला, असाही मुद्दा आहे. कारण बऱ्याच दिवसानंतर काँग्रेसचे कार्यकर्ते हे रास्त-, रस्त्यावर उतरलेत. <clears throat> आता कुठल्याही प्रकारचे निवडणूक, आता कुठल्याही प्रकारच्या निवडणुकीला हे कार्यकर्ते, हा आता मला सांगा, तुम्ही आता आंदोलन करता पण हे आंदोलन जे आहे हे महाराष्ट्राभर होणार आहे?
हा,
Maharashtra
महाराष्ट्रभर ही सुरुवात आहे.
महाराष्ट्रभर आंदोलन होणार आहे.
काल सन्माननीय देशाचे नेते राहुलजी गांधी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन देशभरामध्ये कशा प्रकारची वोटांची चोरी झाली, तुमच्या अ, याच्यामध्ये मतदार यादीमध्ये कसा फेरफार झाला हे सगळं दिलेलं आहे.
हो, गांधी प्रूफ्सने दाखवलेला आहे.
आता आम्ही बूथ लेवलपर्यंत जाणार आणि आम्ही अक्षरशः निवडणूक हारलेला नव्हतो. निवडणूक आयोग आणि मोदी सरकार यांनी संगनमत करून बोगस वोटांच्या आधारावर सरकार
गावागावात जाऊन आम्ही आंदोलन उभा करणार आणि जनतेच्या समोर जाऊन हे सगळी मांडणी मांडणार. मी धाराशिवहून वाशी तालुक्याचा आहे, तिथं सुद्धा असाच प्रकारचं झालेलं आहे सगळं.
पण असंच झालंय का?
हो हो, सगळं.
त्या- त्यावेळेला तुम्ही आक्षेप का नाही घेतला?
घेतला.
आ- आ- घेतला, पण ते काय गेलंय, घेतला आक्षेप घेतला, आमच्या तिथल्या उमेदवारांनी सुद्धा घेतला होता, पण त्याला काही केलं गेलं नाही.
राजुरा विधानसभेमध्ये, चंद्रपूर जिल्ह्यात चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा विधानसभेमध्ये असे दोन ठिकाणं दाखवण्यात आली होती. निवडणुकीच्या पूर्वी तत्कालीन आमचे जिल्हाध्यक्ष यांनी आक्षेप नोंदवलेला होता. साडेबारा हजार वोट जशी तसे ठेवण्यात आले आणि आमची सीट केवळ तीन हजार मतांनी हरली. म्हणजे आम्ही हरलेलो नाही. या हरामखोरांनी मतदान चोरी केलं आणि चोरीच्या भरोशावर बोगस मतदान.